मधील सेंट अँथनी गर्ल्स हायस्कूलमधील मेहंदी प्रकरणाला आता आणखी एक तीव्र वळण येऊन ठेपलं आहे. शाळा प्रशासनाने शिक्षण विभागाला लेखी खुलासा दिला असून सांगितलंय की काही विद्यार्थिनी रजेच्या नोट्स, वैद्यकीय प्रमाणपत्र न आणल्याने आणि अपूर्ण गणवेशांमुळे तात्पुरती व्यवस्था म्हणून त्या ओपन हॉलमध्ये ठेवण्यात आल्या. हे पाऊल आरोग्य व सुरक्षिततेच्या दृष्टीने उचलले गेले होते. पण मनसेचे सरचिटणीस कर्ण दुनबळे यांनी या खुलाशाला खोटं ठरवून सांगितलंय की प्रत्यक्षात विद्यार्थिनींना ओपन हॉलमध्ये नव्हे तर मोकळ्या जागेत फरशीवर बसवण्यात आलं होतं आणि पालकांना अन्याय सहन करावा लागला, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. शिक्षण विभागाने या घटनेची दखल घेत शाळेला लेखी समज देण्याचा निर्देश दिला आहे. निरीक्षक मुश्ताक शेख यांनीही शाळेला पुढे अशा तक्रारांना मार्ग न देता कडकपणे पालन करण्यास सांगितलं आहे. शाळा प्रशासन आणि स्थानिक संस्थांकडून दिलेले विरोधी दावे आणि पालकांचा असंतोष लक्षात घेता आता शिक्षण विभागाची पुढील कारवाई महत्त्वाची ठरेल. या घटनेमुळे विद्यार्थिनींचा आत्मसन्मान आणि शाळेतील शिस्त, नियम यावर उठलेला राजकीय आणि सामाजिक वाद लवकरच निराकरण होणे गरजेचे आहे, असं सांगण्यात आलंय. The police news bureau, Chembur.